नमस्कार मित्रांनो, Kokani Sankya या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुमचं स्वागत. तर आज पप्पा नांगर धरत आहेत याच सोंड्यामध्ये, या वावरात.
आता कसला
तर नांगर यासाठी धरत आहेत की आम्ही वांगी लावणार आहे. पप्पाने आकडी कोयती लावलेली आहे. कोयती घ्या. आत्ता नाही सोडणार, सकाळी, उद्या सकाळी, आत्ता नाही. ये नांगरासाठी काढलेले आहेत बाहेर. हा आहे बाला, बाला. मग लोटूला घेऊन ये, लोटूला दे. ये लोटू, चले चल.
चल तू शहाणा आहे.
शाना आहे माझा, तो ओळखतो मला. चल, हा माझा लोटू. मी आणि लोटू चाललेलो आहोत. हा माझा लोटू, माग मम्मी,
आता याला मात्या भरल.
<laughs> पुढं बाळा आहे. पप्पा तर जोकड ठेवते, जोकाड.
नांगराचं कसली नांगराचं हे कसलं उंडग
ये
येतो नको ओढ. चल
रशी काढतो. थांबा, माझ्या लोटूची रशी सोडतो. थांब थांब थांब, त्याची व्यसन आहे, व्यसनीची रसन सोडतो. मम्मी साफसफाई करते. लोटू पप्पा नांगर जोडता येतात. हिसाड आणि लुमणी, हे जे आहे याला हिसाड म्हणतात. हे जे दिसतंय याला लुमणी म्हणतात, लुमणी, लुमणी. आणि हे फाल आहे, लोखंडी फाल. शिमटी, शिमटी तोडतायत पप्पा. चला,
काय नाही पण कसं वाटत होता.
जिथे हा बैल युटर्न मारतोय त्या पप्पा ही म्हणतात त्याला, ही बाला ही असं म्हणतात, त्यामुळे तो फिरतो.
सर बाला, सर बाला.
मला वाड्यात जायला बघतोय.
ही हो, शाबाश.
हा, म्हणजे ढिरकाय जागा हवा.
भिरकाय जागा पाहिजे काय त्याला.
बाला सर बाला.
सगळे आमच्या घाट्यावर जोर असतो का के बालाचा. मला फोकट नाही काढून मिळशीला.
फोकटनी काढू, थांब थोडा वेळ.
मला मी ती काठी पाहिजे त्याची.
हा काढू आपण. तुला नांगर कोण शिकवलं?
पप्पानी
हल हे जमीन ओली आहे ना, त्यामुळे काय होतंय की पप्पांनी हळू जरी दाबलं ना नांगर तरी पटापट उकरलं जातंय, म्हणजे बैलांना पण सोपं जातंय. पाहू शकता पारंपरिक पद्धतीने केलेली नांगरणी. ते बैल तिकडे, ते नांगर आणि मागे नांगरी, पप्पा माझे. हे माझं घर, अंगण, आणि इथे आम्ही मुला आणि वांगी पेरत आहोत. मम्मीने काम लावले. हे वांग्याची रोपं आहेत, ती तिकडे घेऊन जायचे. ही पहा, ही वांग्याची रोपं आहेत. आम्ही मुंदापासून उपटलेले आहेत आणि वरती कट करून तर हे आम्ही मुंदात प्रॉपर असे लावणार आहोत. रोज रोज पाणी घालून ते असे चांगल्या प्रकारे फुटतील आणि त्यावर वांगी येतील. आणि मुल्याचा बी घेऊन येतो. हे मुल्याचं बी आहे, मुळा पूर्ण झालेला आहे नांगरून. आता आम्ही हा वंडा केलेला आहे, चौकोनी वंडा. आता ही वांगी इथं लावायची. असं एक लावलंय, 2, 3 असे मी कुदल्याने खदणार आणि मम्मी लावणार. थोडं पाणी. पप्पा मुळ्याचं बी पेरतायत. हो, फायनली झालेलं आहे. इकडे वांगी लावलेत आणि इकडे मुळा पेरलेला आहे. तर बघूयात काय फल मिळतंय. कुदल्याची हालत पहा, त्याची विलत निघाली. याला विलत म्हणतात, जे पुढे असतं लोखंडाचं धारदार, ते विलत बसली. आणि हा टिकाव टिकाव घेतो आणि कुदला झालेला आहे. मित्रांनो, नक्की सांगा कशी वाटली व्हिडिओ.